नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चुलीवरची chicken biryani बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
चुलीवरची chicken biryani बनवण्यासाठी साहित्य बघूयात. इथे कांदा उभा चिरून घेतलेला आहे, लिंबू, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर चिकन स्वच्छ धुवून 3 शिट्टे घेऊन उकडून घेतलेलं आहे छान. दही घेतलेलं आहे, chicken biryani मसाला, basmati rice घेतलेला आहे. इथे तमालपत्र, दालचिनी, मीठ, आलं लसूण पेस्ट, तेल, तिखट, हळद आणि घरचा वाटलेला मसाला आहे. सर्वात आधी राईस शिजवून घेणार आहोत. त्यासाठी तेलात जिरं, तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी याची फोडणी द्यायची आहे. ते थोडं तेलात छान फ्राय झालं की त्यात पाणी ओतून घ्यायचं. पाणी ओतून घेतलं की यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. ते पाण्यात अर्धा लिंबू घ्यायचा आहे, जेणेकरून तांदूळ पांढरा शुभ्र दिसतो. आणि यात स्वच्छ धुवून तांदूळ टाकायचे आहेत. तेलावर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे उकळी लवकर येते. बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि इथे राईस 90% एवढं शिजवून घेतलेलं आहे. ते एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. ते बघू शकता पांढरा शुभ्र असा राईस तयार झालेला आहे. आता चिकन तयार करून घेऊयात. चिकन बनवण्यासाठी ते मोठं पातेलं घेतलेले आहे, त्यात तेल घालूयात. तेल थोडं गरम झालं की त्यात थोडेसे खडे मसाले आणि उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे तेलातच. गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा हलका गुलाबी रंगाचा झाल्यावर यात आलं लसूण पेस्ट घातली. आलं लसूण पेस्ट छान फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून बिर्याणीला खूप छान चव लागते. आणि यातच बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतायचा आहे, त्यातला कच्चेपणा निघून जाईपर्यंत. आणि यात घरचा वाटलेला मसाला घातलेला आहे. फ्राय करून घ्यायचे तेलात व्यवस्थित सगळे मसाले. यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना घातला. पुदिन्याचा वास खूप छान लागतो, सुगंध, त्यामुळे तेलातच घातलेला आहे. लाल तिखट घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. तिखट घातल्यानंतर हळद घालायची आहे. हळदही छान फ्राय करून घ्यायची आहे तेलात.
यातच एक मोठा चमचा दही आणि सुहाना biryani मसाला घातला. चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे त्याला, जेणेकरून त्याला तेल सुटलं पाहिजे मसाल्यांना. यात चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. जे आपण उकडलेलं चिकन होतं ते यात ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे सगळं एकदा. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही बघू शकता चिकनला मस्त असे तर्री आले आहे. यावर शिजलेला भात लावला आहे. ते लेयर्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्या राईसवरच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना घालायचा, खूप छान चव लागते. बिर्याणीला कोळशाची धुरी किंवा दम देण्यासाठी इथे वाटीत चुलीमधलंच कोळसा घेतलेला आहे. यावर मस्त अशी तुपाची धार सोडायची आणि झाकण लावून एक 5 ते 10 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे चुलीवरची चविष्ट चमचमीत अशी chicken biryani तयार आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच अशा नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.